चैत्र शुद्ध कामदा एकादशी निमित्तानं पंढरपुरात सोहळा होतोय. मंदिर समितीच्या वतीनं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची नित्यपूजा संपन्न झाली. मंदिरातील श्रींच्या गाभाऱ्याला फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली असून विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो वारकऱ्यांसह भाविकांची गर्दी होतीये.
आज चैत्र शुद्ध एकादशी आहे आणि पंढरपूरमध्ये लाखो भाविक दाखल झालेले आहेत. आत्ता आपण मंदिरापाशी आहोत आणि मंदिरामध्ये आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती आणि मंदिर समितीकडनं जी पहाटची पूजा आहे ती पूजा संपन्न झालेली आहे. स्पर्श दर्शनाची रांग आणि मुखदर्शनाची रांग चालू आहे. सुमारे पाच ते सहा तास स्पर्श दर्शनाला लागतात आणि एक ते दोन तास जी मुखदर्शनाची रांग आहे त्याला लागतात. आत्ता आपण इथं व्ही आय पी गेट म्हणजे रुक्मिणी माता सभा मंडपच्या इथं आहोत आणि सगळीकडनं जे भाविक आहेत ते मंदिरापाशी येताना दिसत आहेत. ज्यांना स्पर्श दर्शन शक्य नाही आहे ते मुखदर्शन घेत आहेत, ज्यांना मुखदर्शन शक्य नाही ते कळसाचं दर्शन घेत आहेत, नामदेव पायरीचं दर्शन घेऊन आपली वारी पूर्ण करतात. एकंदरीत हा जो विठुरायाचा जो मळा आहे पूर्ण भक्तांनी भरलेला आहे आणि सर्व भाविक दर्शन घेऊन आपलं ही वारी पूर्ण करताना दिसत आहेत. पंढरपूरहून वीरेंद्र सिंह उत्पात, news eighteen lokmat.